नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. शारदीय नवरात्र ही 9 दिवसांची असते. जेव्हा कधी तिथीचा क्षय होतो तेव्हा नवरात्र मात्र 8 दिवसांचे होते आणि जेव्हा कधी तिथींमध्ये वृद्धी होते, वाढ होते, तेव्हा नवरात्र हे 10 दिवसांचे असते. यंदा तृतीया तिथीमध्ये वाढ झाल्यामुळे नवरात्र 10 दिवसांचे आहे. त्यामुळे 10 दिवसांचं हे नवरात्र असल्याने आपल्या घरामध्ये जी आपण घटस्थापना केलेली आहे त्याबाबत अनेक प्रकारचे संभ्रम निर्माण झालेले आहेत. मग अशा वेळेस जी आपण घटस्थापना घरात केलेली आहे ते घट अष्टमीला उठवायचे की नवमीला की मग दसऱ्याला उठवायचे, अशा एक ना अनेक शंका समोर येत आहेत. किंवा मग घट हलवताना कुठल्या दिशेला हलवायचे, किंवा मग तुम्ही जो अखंड दिवा लावला आहे तो कधी उचलायचा, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. नवरात्रीच्या 9 दिवसात प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची उपासना आराधना करत असतो. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, मात्र हेतू एकच असतो, कुलदेवीची उपासना. मग त्यात कुणी उठता बसता उपवास करतो तर कोणी 9 दिवस उपवास करतात. आता यात ज्यांनी उठता बसता उपवास केलेला आहे त्यांचा उठता बसता उपवास जो आहे तो कधी सुटणार आहे, तो कशा पद्धतीने असणार आहे. तर उठता बसता उपवास म्हणजे पहिल्या दिवशी प्रतिपदेला जेव्हा घटस्थापना केली जाते त्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला उपवास सोडणं, हा झाला बसतानाचा उपवास. घट उठवताना जो उपवास असेल तो नवमीला उपवास करून दसऱ्याला सोडला जातो, हा झाला उठता बसता उपवास. मात्र जे कोणी महाअष्टमीची उपासना करतात, पूजा करतात आणि उपवास करतात त्यांना नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसांचं फळ मिळत असतं असं म्हटलं जातं आणि म्हणूनच बरेच लोक महाअष्टमीचा हा उपवास करतात. आता हा महाअष्टमीचा उपवास कधी सोडावा, तर ज्यांना फक्त आणि फक्त अष्टमीचाच उपवास करायचा आहे त्यांनी तो नवमीला सोडला तरी चालतो. मात्र ज्यांच्या घरी घट दसऱ्याला हलवले जातात आणि त्याचबरोबर उठता बसता उपवास केलेला असतो तर अशा सगळ्यांनी अष्टमीला जरी उपवास केला असेल तरी दसऱ्याच्या दिवसापर्यंत तो उपवास करून दसऱ्याला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हा उपवास सोडावा. मात्र ज्यांच्याकडे नवमीला कुळाचार आहे, नवमीला घट हलवले जातात, त्यांनी उपवास नवमीला सोडला तरी चालतो. बरं, आता बऱ्याच लोकांकडे कुळाचार असा आहे की अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी पूर्ण वर्णाचा स्वयंपाक केला जातो आणि देवीला अभिषेक केला जातो. तर अशा सगळ्यांनी आपल्या कुळाचाराप्रमाणेच हा विधी करावा.
आपापल्या भागपरत्वे प्रांतानुसार ज्या पद्धतीने पूर्वपार चालत आलेले परंपरेने चालवण्यात आलेल्या या गोष्टी आहेत तर त्यानुसार आपण आपल्या घटाचे उत्थापन करायचे आहे. काही भागात नवरात्र 9 दिवसांचे मानले जाते. नवव्या माळेला नववी माळ घालून त्याच दिवशी पारणे केले जाते. मात्र नवरात्रीचा उपवास हा घटस्थापनेपासून घटाच्या उत्थापनेपर्यंत असतो. त्यानुसार तुमच्या घराण्याची जी परंपरा असेल त्याच पद्धतीने हा उपवास सोडावा. आता आमच्या घराण्यात दसऱ्याच्या दिवशी सकाळी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून पूर्णाच्या दिव्यांनी महाआरती देवीला अभिषेक करून केली जाते. तर मग आपल्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच हा सोपस्कार करा. ज्याप्रमाणे नवरात्रीच्या उपवासाला महत्त्व आहे तसेच महत्त्व अष्टमीच्या उपवासालाही आहे आणि अष्टमीच्या उपवासा इतकंच नवमीच्या उपवासाला देखील महत्त्व आहे. तेव्हा या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात. नवमी तिथी ही बुधवारी 1 ऑक्टोबरला असणार आहे, ज्यामुळे ज्यांचा कुळाचार नवमीला असतो त्यांनी नवमी तिथीला घट उठवून उपवास सोडू शकतात. तेच ज्यांचे घट हे दसऱ्याच्या दिवशी उठतात तर त्यांनी 2 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी घटाला नैवेद्य दाखवून देवीची महाआरती करून घटाचे उत्थापन करावे. जेव्हा नवरात्र 9 दिवसांचे असते, नवव्या दिवशी दसरा येतो तेव्हा अनायसेच सगळ्यांचे घट नवव्या दिवशीच उठतात. मात्र यावर्षी 2 ऑक्टोबरला दसरा आहे तेव्हा कुळाचाराप्रमाणे घट उठवायचा आहे, हलवायचा आहे. घट हलवताना पूर्णावरणाचा नैवेद्य घटाला करावा, घंटानाद करून देवीला उठवावे. त्यानंतर देवीला श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा व देवघरात स्थापन करावे. घटाला आणि देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. नंतर महाआरती करावी आणि या नवरात्राची सांगता करावी. अष्टमीला सुद्धा काही लोकांकडे कुळाचार असतो, त्या दिवशी सुद्धा महानैवेद्य केला जातो, तर हरकत नाही. ज्या कोणत्या दिवशी तुम्ही तो करू शकतात किंवा मग अष्टमीला महागौरींचे पूजन आपण करतोच, कन्यापूजनही करतो, त्यावेळेस आपण खीरपुरीचा नैवेद्य देतो. कन्यापूजनाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच आहे, तोही आपण बघितला असेलच. काही लोक अष्टमीच्या दिवशी कोहळा कापतात, मात्र बलिपूर्णाहुती हा एक विशिष्ट प्रकारचा असा महत्त्वाचा पूजेतला भाग आहे आणि तो जर आपल्याला व्यवस्थित येत असेल, त्याबद्दल संपूर्ण माहिती असेल तरच तो करावा. अन्यथा जे आपल्या घरात पूर्वापार आपण करत आलोय तेवढेच फक्त केलं तरी खूप आहे. घटाला सुद्धा अक्षता वाहून त्यानंतर तो उत्तरेला हलवायचा आहे. आता आपण जो अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे तो दिवा घट उत्थापन केल्यानंतर लगेचच स्वतःहून मालवायचा नसतो. तो दिवा जोपर्यंत त्यात तेल आहे तोपर्यंत तो तसाच तेवत राहू द्यावा व त्यानंतर जेव्हा त्यातलं तेल संपेल तेव्हा तो आपोआप शांत होईल.
तर शांत झाल्यानंतर हा दिवा उचलून घ्यावा. घट उठवल्या गेलं तरी देखील हा दिवा आहे त्याच जागेवरती तसाच असू द्यावा. स्वतःहून दिवा कधीही विझवू नये. आता घटामध्ये जे धान उगवलेलं आहे त्याला आपण धान असे म्हणतो. तर आपले घट नवमीला किंवा दसऱ्याला उठतील त्यावेळेस हे धान थोडेसे देवाला अर्पण करावे व आपण ज्या वेळेस कुलदेवीची तळी भरतो त्यावेळेस ताटामध्ये देवाच्या टाक ठेवल्यानंतर तिथे सुद्धा थोडं धान ठेवावं. काही लोक या धानाला थोडेसे घेऊन लाल कपड्यात बांधून व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानात किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमधून घटाचं उत्थापन कसं करायचं, घट कधी हलवायचं आहे आणि उठता बसता जो उपवास केलेला आहे तो उपवास कधी सोडायचा आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण संपूर्ण जाणून घेतलेली आहे.
तेव्हा कुठल्याही सांगोपांगी ऐकीव गोष्टींवर विश्वास न ठेवता तुमच्या कुळात, तुमच्या घराण्यात, तुमच्या कुटुंबात ज्या पद्धतीने कुळाचार केला जातो किंवा कुळधर्म केला जातो त्याच पद्धतीने घटाचं उत्थापन आणि विसर्जन करावं.
पुढच्या व्हिडिओमध्ये दसऱ्याबद्दल माहिती जाणून घेऊया. सोबतच इंटरव्ह्यूसाठी, कुठल्याही गोष्टीत यश मिळवण्यासाठी किंवा मग विजय प्राप्तीसाठी काय करावं या सगळ्या गोष्टींची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका. तोवर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.